नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही काल जाहिरात पाहिलीच असेल, न्यूजला बातमी होती की पोलीस भरती ही सप्टेंबर महिन्यामध्ये निघणार आहे. तर मित्रांनो, ही भरती खरंच किती तारखेला निघणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून भरती रिलेटेड कोणताही अपडेट व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच त्याची नोटिफिकेशन पडेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, याच्या अगोदर एक 8-15 दिवस झालं कंटिन्युअसली पोलीस भरतीची अपडेट पडतच होती. पहिल्यांदा जागेंचा अहवाल आला, जागा फिक्स झाल्या, मान्यता देण्यात आली. त्यानंतर वयवाढीचा प्रश्न आला. वयवाढीला देखील 2022-23चे जे मुलं एजबार झाली होती त्या मुलांना पण वयवाढीचा त्याचा पण एक GR आला किंवा ह्या वर्षीच्या दोन वर्ष ज्या मुलांची बुडली होती त्या 2 वर्ष वयवाढ देण्यात येते, देण्यात आलेली आहे, ते पण आले. आणि त्यानंतर काल एक जाहिरात आली की पोलीस भरती ही सप्टेंबर महिन्यामध्ये सुरू होणार. तर ही ॲक्युरेट कधी सुरू होणार अजून त्याची ऑफिशियल तारीख तर नाही, परंतु माझ्या अनुषंगाने मला जशी माहिती भेटली त्या अनुषंगाने 2, 3, 4 किंवा 2 ते 5 सप्टेंबर या तारखेपर्यंत पोलीस भरतीचे फॉर्म 100% सुटतील. 2 ते 5 सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये आपली पोलीस भरतीचे फॉर्मला सुरुवात होईल. कारण तुम्ही महाराष्ट्र पोलीसच्या वेबसाईटवर जरी गेला तर ती पेज ओपन होतं आहे, ती लिंक म्हणजे अपडेट झालेली आहे, त्यामुळे शक्यता ही 8-15 दिवसामध्ये कधीही सुटू शकतात. तर आता फॉर्म किती दिवस आपल्याला आता भरतीला किती वेळ राहिलेला आहे आपल्याकडे? तर मित्रांनो, भरतीसाठी आता फॉर्म जरी सुरू झाले 2 तारखेला तर तुमच्याकडे 25 ते 30 दिवस फॉर्म भरण्यासाठी असते आणि तिथून पुढं 10-15 दिवस ते ॲनालिसिस करण्यात फॉर्म करण्यात जाते, तिथून तारखा पडतात आणि तिथून मग ग्राउंड चालू होतं. म्हणजे मिनिमम तुम्हाला आत्तापासून फॉर्म सुटले, ग्राउंडच्या तारखा होऊन ग्राउंड संपून लेखीला प्रॉपर तुम्हाला 2 महिने किंवा 1.5 किंवा 2.5, 2, 2.5, 1.5 यापैकी एवढा तुमच्याकडे आता सध्या वेळ आहे. तर या वेळेचं तुम्ही कशाप्रकारे कॅल्क्युलेशन करायचं, कसा आपला वेळ मॅनेज करायचा किंवा अभ्यासाला किती वेळ द्यायचं, ग्राउंडला किती वेळ द्यायचं, अभ्यासाची स्ट्रॅटजी काय करायची, ही सर्व तुम्हाला या 2-2.5 महिन्यामध्ये पूर्ण करून घ्यायची. कारण हेच तुमचे 2 महिने खूप महत्त्वाचे आहेत. यामध्ये आता मुलांचं काय म्हणणं असेल, इलेक्शन आलेलं आहे, पाऊस आलेला आहे, पावसामध्ये कशी भरती घेतील, इलेक्शन आहे पंचायत समितीचं, त्यामध्ये कसं. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे 2025ला लोकसभा, राज्यसभा, लोकसभेचं इलेक्शन झालं, विधानसभेत झालं, त्या आचारसंहितेमध्ये भरती निघाली होती. तेवढ्या मोठ्या पडत्या पावसामध्ये ग्राउंड दिलेलं आहे मुलांनी, त्यामुळं कसल्याही प्रकारे इलेक्शनचा किंवा पावसाचा कारण आडवं लावता भरती पुढे किंवा ग्राउंड पुढं मागं होऊ शकत नाही. त्यामुळे आपली तयारी ही असणं गरजेचं आहे. आणि ज्या मुलाला पोलीस भरती खरंच व्हायचं आहे आणि पहिल्याच प्रयत्नात भरती व्हायचं असेल तर 100% आपली सयाजीराजे अकॅडमी जॉईन करा. कारण यामध्ये तुम्हाला ग्राउंडसाठी स्पेशल 400 मीटरचा ट्रॅक आहे, शिकवायला स्वतः मीच आहे आणि प्रॉपर तुमची टेक्निकली प्रॅक्टिस घेतली जाते, जेणेकरून 1600 मीटर असून द्या, 100 मीटर असून द्या, गोळाफेक असून द्या, असा रगडा किंवा आबडधोबड प्रॅक्टिस अजिबात करून घेतली जात नाही. प्रोफेशनल तुमचं टायमिंग कवर झालं पाहिजे. त्यामध्ये तुमची महिन्याला पालकांची मीटिंग, त्याचबरोबर 10 दिवसाला एक लेखीची टेस्ट, 15 दिवसाला डेमो ग्राउंडचा, अशा प्रकारे आपले सर्व अकॅडमीचं शेड्यूल आहे. त्याचमध्ये तुम्हाला पोलीस भरती, स्टाफ, रेल्वे भरती, वनरक्षक भरती, त्यानंतर आरोग्यसेवक, याच्या सर्वाच्या काय लेखी लेक्चर असतात सर्व आहेत. आणि त्याचबरोबर अजून तुम्हाला डेली टॉपिक वाईज टेस्ट देखील आपण यावेळेस देणार आहे PDF स्वरूपाच्या. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही फॉलो कराच करा, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची बी लिंक मी खाली टाकतो किंवा स्टोरीला ठेवतो, त्याला पण तुम्ही जॉईन व्हा. त्यामुळे तुम्हाला डेली टॉपिक वाईज तुम्हाला PDF भेटत जातील. तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. जय हिंद.